रसिक श्रोते हो, नमस्कार. मांगल्य, माधुर्य, रंग, गंध, चैतन्य, तेज आणि लावण्य उधळीत येणाऱ्या दिवाळी सणाच्या आपणा सर्वांना मंगलमय सदिच्छा. सलग सातव्या वर्षी साहित्य जागर सादर करीत आहे सप्तसुरांचा नाद आणि सप्तरंगी आशयाचा साज ल्यालेला अंधजनांच्या सर्जक प्रतिभेचा आवाज, जागरदीप श्राव्य दिवाळी अंक 2025.
अंधाराला छेदित गेले शब्द स्वरांचे जे संचित, अंधाराला छेदित गेले शब्द स्वरांचे जे संचित, तेच उजळूनी प्रदीप्त केला, तेच उजळूनी प्रदीप्त केला तुमचा आमुचा जागर दीप, तुमचा आमुचा जागर दीप, तुमचा आमुचा जागर दीप.
वाचक श्रोते हो, नमस्कार. जागरदीप श्राव्य दिवाळी अंक 2025च्या संपादक मंडळाच्या वतीने आपणा सर्वांना दिवाळी सणाच्या मंगलमय सदिच्छा. ही दिवाळी आपल्या सगळ्यांच्याच मनात सहवेदनेचा दीप प्रज्वलित ठेवणारी ठरो हीच मनापासूनची इच्छा. एरवी सुक्या दुष्काळाने होरपळणाऱ्या मराठवाड्याला आणि महाराष्ट्रातील अन्य काही भागाला यावर्षी अचानकच ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागला. या आसमानी आणि सुलतानीने अनेकांचे जगणे पार कोलमडून गेले. या आपल्या सगळ्या भावा बहिणींना त्यांचं जगणं पुन्हा उजळवण्यासाठी ही दिवाळी सहाय्यभूत ठरावी ही साहित्य जागरची मनापासूनची इच्छा आहे. ओल्या दुष्काळाने कोलमडलेल्या आपल्या या माणसांना आपल्याला योग्य वाटेल त्या मार्गाने सक्रिय सहाय्य करून आपण ही दिवाळी साजरी करूया. या पार्श्वभूमीवर सलग सातव्या वर्षी साहित्य जागरचा जागरदीप श्राव्य दिवाळी अंक 2025 आपणासमोर सादर करताना आमच्या मनात संमिश्र भावना आहेत. नेहमीप्रमाणेच या सातव्या जागरदीप श्राव्य दिवाळी अंकातही अंधजनांच्या सर्जक प्रतिभेची सप्तरंगी उधळण होणारच आहे. आजपासून सलग 4 दिवस जागरदीप श्राव्य दिवाळी अंक 2025 साहित्य जागरच्या यूट्यूब चॅनेलवरून नियोजित वेळेत प्रसारित होईल. सकाळी 8 वाजता वाद्यसंगीताचे सदर दीपगंधार, दुपारी 12 वाजता नव्या कोऱ्या कथांचे सदर दीपकथी, दुपारी 2 वाजता आपल्या जाणीवा समृद्ध करणाऱ्या आणि विचारांना चालना देणाऱ्या लेखांचे सदर स्वयंदीप, संध्याकाळी 4 वाजता नवनव्या कवितांचे सदर काव्य ज्योत, सायंकाळी 6 वाजता मान्यवरांशी संवाद अर्थात मुलाखतींचे सदर दीपत्कार आणि रात्री 8 वाजता नव्याने स्वरबद्ध झालेल्या गाण्यांचे सदर ऐसे झाले गीत ही सदरे आपापल्या नियोजित वेळी प्रसारित होतील. यावर्षीच्या दिवाळी अंकात देवेन सोनार या युवा कलाकाराची ध्वनी संकलन आणि ध्वनी संयोजनाची एक अनोखी जादू आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. सोबतच अनुजा संखे, दीपाली वाघमारे आणि प्रियंका ननवरे यांनीही आपापल्या कलाकृतींचे ध्वनी संकलन अतिशय उत्तम केले आहे. साहित्य जागरचे अन्य संपादक मैथिली चव्हाण, मनोज सुरडकर, नवीना परणवाल, सानिका राऊळ, सुनीता निगम, चेतना मोरे
आणि प्रकाश पंडागळे
या सगळ्यांसोबतच संपादकीय जबाबदारी नसतानाही प्रत्येक वर्षी आम्हाला आवर्जून सहकार्य करणारे चेतना मुळये आणि स्वप्नील वाघमारे यांचेही सहकार्य महत्त्वाचे आहे. आणि तितकेच किंवा त्याहून कणभर जास्त महत्त्वाचे म्हणजे आमच्या विनंतीस मान देऊन आपापल्या साहित्यिक आणि सांगीतिक कलाकृती पाठवून हा 7वा अंक खऱ्या अर्थाने सप्तरंगी बनवल्याबद्दल आपणा सर्व सहभागी लेखक, लेखिका, कवी, कवयित्री, गायक, गायिका आणि संगीतकार या सर्वांचेच मनापासून धन्यवाद. इथे एक गोष्ट अगदी खेदाने नमूद करावीशी वाटते, ती ही की जागरदीप श्राव्य दिवाळी अंकासाठी म्हणून आम्ही साहित्यिक आणि सांगीतिक कलाकृती पाठवण्याचे जे आवाहन केले होते त्याला म्हणावा तसा प्रतिसाद मिळू शकला नाही. जो मिळाला त्यात प्रसारण योग्य साहित्य फार कमी होते. त्यामुळे हे पुन्हा एकदा सांगावेसे वाटते की साहित्य आणि संगीत या माध्यमातून व्यक्त होणं म्हणजे केवळ आत्मानंद मिळवणं नाही, तर स्वतःला समाजासमोर अभिव्यक्त करण्याचे धाडस दाखवणं होय. आणि हे धाडस वाचन, चिंतन, मनन आणि व्यक्त होण्याच्या अनावर उर्मीतून आपल्याला मिळू शकतं. आपण जर व्यक्तच झालो नाही तर आपले सामाजिक समायोजन आपल्याला हवे तसे होऊच शकणार नाही. धार्मिक, जातीय, वर्गीय आणि राजकीय गटातटांच्या मर्यादेतून बाहेर पडून आपल्याला विवेकाची कास धरावीच लागेल. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाचा हात धरून स्वतःला तांत्रिकदृष्ट्या प्रगत आणि वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ बनवतच राहावं लागेल आणि कला कौशल्यांतून स्वतःला स्वतंत्रपणे आणि संघटितपणेही अभिव्यक्त करतच राहावं लागेल, तरच येत्या काळात आपला निभाव लागेल आणि आपला आवाज ऐकला जाईल. जागरदीप श्राव्य दिवाळी अंक हा आपला हाच आतला आवाज बुलंद करण्याचे एक प्रभावी माध्यम ठरावे आणि यासाठी आपण सर्वांनी आपापल्या साहित्यिक सांगीतिक कलाकृतींतून आपले विवेकी आवाज त्यात मिसळावेत हीच माफक अपेक्षा. पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना मनापासून सदिच्छा. धन्यवाद. आपले साहित्य जागर संपादक मंडळ.
तुमचा आमुचा जागर दीप.